आणि आज आपण बोलणार आहोत भारतीय ड्रायव्हरबद्दल. तर आपले हे ड्रायव्हर आहेत, काही अशी पाच जी कामं आहेत की ते ड्रायव्हरशिवाय मुळीच होऊ शकत नाही, ते करायला ड्रायव्हरच पाहिजेत. आणि मागं तुम्ही पाहिलंच, आत्ता दोन तीन दिवस अगोदर ड्रायव्हरांच्या विरोधात जो Hit and Run कायदा पारित करण्यात आला होता अमित शहा यांच्या माध्यमातून, तर संपूर्ण भारतभरातून या कायद्याला विरोध झाला ड्रायव्हर भावांचा. एवढंच नाही तर जागो जागोजागी स्टेअरिंग छोडो आंदोलन, वेगळे वेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्यात आले आणि त्या सर्व आंदोलनामध्ये सर्व प्रकारचे ड्रायव्हर, मग ते स्कूल बस असो, प्रायव्हेट व्हॅन असो, ट्रक असो, एवढंच नाही तर रिक्षा चालक यांनी सुद्धा सहभाग दिला आणि ह्या ह्या सर्व गोष्टी शासनाला कुठंतरी मागं घ्याव्या लागल्या. असो, तर आज जाणून घेणार आहोत की अशी कोणते पाच कामं आहे की जे ड्रायव्हरशिवाय होऊ शकत नाही. आणि या सर्व गोष्टीमुळे जो दुर्लक्षित झालेला ड्रायव्हर बांधव होता तो आज कुठंतरी शासनाच्या व समाजाच्या लक्षात आला आहे की ड्रायव्हर हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे, एक मुख्य घटक आहे. कारण की ड्रायव्हर असा व्यक्ती आहे, हाच ड्रायव्हर संपूर्ण देशाला कामं म्हणजे एक काम नंबर एक की जे काय पेट्रोल डिझेल, जे काय इंधन असतं पेट्रोल डिझेल, तर ते संपूर्ण भारत देशामध्ये पोहोचण्याचं काम हा आपला ड्रायव्हर बांधव करत असतो.
हे पाच
आपल्याला आपल्याकडं लहानी वाहने, मोठी वाहने, वेगळ्या वेगळ्या प्रकारची वाहने आहेत. कुणाकडं टू व्हीलर, फोर व्हीलर, ज्या पण काही गाड्या आहेत त्या गाड्यामध्ये टाकण्यासाठी जे काय तेल लागतं, पेट्रोल, डिझेल, ऑइल, ते सर्व तुमच्या घरापर्यंत, तुमच्या शहरापर्यंत पोहोचण्याचं काम हा ड्रायव्हर बांधव करतो. म्हणून ड्रायव्हर बांधवाला, ड्रायव्हर भावांना दुर्लक्षित करून चालणार नाही. या यानंतर तर मुळीच चालणार नाही, कारण की या ड्रायव्हरची एकता आणि ड्रायव्हरची शक्ती आज संपूर्ण भारतानं पाहिली आहे आणि याच कारणामुळे शासनाला या ड्रायव्हर भावांपुढं टोंगळे टेकवा टेकवावे लागले. तर हे इंधन आपल्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम हे ड्रायव्हर भाऊ करतात आणि हे ड्रायव्हराशिवाय कोणीच करू शकत नाही. ड्रायव्हर दोन नंबरचं काम म्हणजे दूध आणि भाजीपाला. दूध आणि भाजीपाला शेतकऱ्याकडून घेऊन तो तुमच्या दारापर्यंत, तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम हे ड्रायव्हर भाऊ करतात आणि ड्रायव्हर शिवाय हे काम दुसरं मुळीच कोणी करू शकत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्या, फळं, फ्रूट जे काय तुमच्या ताटात येतं ते तुमच्या घरापर्यंत पोहोचण्यामध्ये जो सिंहाचा वाटा असतो तो असतो या ड्रायव्हर भावांचा. आणि म्हणून या ड्रायव्हर भावांना दुर्लक्षित करून चालणार नाही. आता यात या संपाच्या काळामध्ये सर्वांनी अनुभवलं आणि पाहिलं की ज्या जे मोठे शहर होते मुंबई, दिल्लीसारखे, त्या शहरामध्ये या संपामुळं दुधाचा व भाजीपाल्याचा तुटवडा निर्माण झाला, त्यामुळे त्याचे भाव झपाट्यानं वाढायला लागले होते. म्हणून हे एक महत्त्वाचं काम आहे की जे ड्रायव्हर भावांशिवाय होऊच शकत नाही. तीन नंबर तीन म्हणजे तुमच्या सुखादुखात तुमच्या सुखादुखात धावून येणारा ॲम्ब्युलन्स चालक तो सुद्धा एक ड्रायव्हरच आहे. म्हणजे कुठं अपघात घडला, कुठं इमर्जन्सी आहे, कुठं डिलेवरी आहे, तर आपण लगेच ॲम्ब्युलन्सला फोन लावतो आणि तोही ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर काळाची व वेळेची कोणत्याही गोष्टीचं भान न ठेवता सरळ सरळ आपल्या सेवेमध्ये हजर राहतो. अगदी आपला जीव मुठीत घेऊन तुमचा जीव वाचन वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला वेळे वेळेमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचून देतो. म्हणजे हे ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरसुद्धा एक खूप महत्त्वाचं काम आहे आणि हे हे कामसुद्धा ड्रायव्हर्सच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी करू शकत नाही. म्हणजे हे कामसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आपल्या आपल्या आरोग्याची.
आणि आपल्या
चौथ्या नंबरचं काम आहे की जे ड्रायव्हर ड्रायव्हरशिवाय होऊ शकत नाही ते म्हणजे स्कूल बस, ट्रॅव्हल्स आणि बसेस या सर्व गोष्टी ड्रायव्हरशिवाय होऊ शकत नाही. आपल्याला गावाला जायचं असलं तर आपण बसने जातो, आपल्याला कुठं पण जायचं असलं तर आपण टॅक्सीने जातो. म्हणजे सांगायचा मुद्दा हाच आहे की ड्रायव्हरशिवाय आपली ने आण होऊ शकत नाही आणि आपण किती बिनधास्तपणे ड्रायव्हरच्या भरोशावर बिनधास्तपणे झोपतो, आराम करतो आणि हवं हवं त्या ठिकाणी हवं त्या वेळेत जाऊन पोहोचतो. आणि हे तुम्हाला पोहोचवण्याचं काम हे सुद्धा ड्रायव्हरच करत असतात. एवढंच नाही तर आपल्या लेकरांना शाळेत ने आण करणे, आपल्या लेकरांना वेळेवर शाळेत पोहोचवणे व शाळेतून घरी आणणे हे सुद्धा काम ड्रायव्हर करतो. म्हणजे महत्त्वाचा घटक ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हर या ड्रायव्हराकडं दुर्लक्ष करून मुळीच चालणार. आणि अंतिम आणि पाच नंबरचं काम म्हणजे जे काय आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, ऑनलाईन शॉपिंग करतो किंवा सकाळी उठल्यापासून उठल्यापासून तर संध्याकाळी वापरण्यापर्यंत ज्या काही आपल्याला वस्तू लागतात त्यातल्या नव्वद टक्के वस्तू ह्या ज्या वस्तू आपल्यापर्यंत आलेल्या असतात ह्या फक्त आणि फक्त ड्रायव्हर भावांनी तुमच्या शहरापर्यंत, तुमच्या घरापर्यंत पोहोचवल्या असतात. म्हणजे कुरिअर म्हणा किंवा जे काही सामान सामान ये जा करतं ते सुद्धा एक ड्रायव्हर भाऊच करतात. म्हणजे सांगायचं म्हणजे जेवढं काय आपण प्रोडक्ट वापरतो, जे खाण्यापिण्याचे पदार्थ जे काय असतात किंवा आपले ऑनलाईन शॉपिंग असते, आपलं कुरिअर असतं, आपण काय मागवतो, आपण काय जे वापरतो, कपडे वापरतो, आपल्या घरामध्ये काय छोटे मोठे ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा या ड्रायव्हरच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत आलेल्या असतात. म्हणजे ड्रायव्हराचा खूप मोठा असा मोठा वाटा आहे या आपल्या जीवन जगण्यामध्ये. म्हणून या ड्रायव्हर भावांकडे दुर्लक्ष करून मुळीच चालणार नाही.
मंडळी.
हा जो Hit And Run कायदा शासनाने पारित केला होता, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा कायदा योग्य होता की अयोग्य होता? आणि तुम्हाला काय वाटतं की जो संप पुकारला होता ड्रायव्हर भावांनी, ड्रायव्हर एकता जिंदाबादचा, तर या याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे ड्रायव्हर भावांवरती अन्याय झाला होता आणि या कायद्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की काय सुधारणा झाली पाहिजे? आणि जे ड्रायव्हर भावांवरती जे काय सध्या म्हणजे घीण नजरेनं पाहिलं जातं, तुम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं असेल की ड्रायव्हर हा किती म महत्त्वाचा घटक आहे.
आणि तरीसुद्धा ड्रायव्हरकडे लोक कोणत्या नजरेनं पाहतात, एकदम तुच्छ समजून पाहतात, पण ड्रायव्हर हा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्या सर्व गोष्टीची पर्वा न करता ड्रायव्हर आपलं काम अगदी तीक्ष्णपणे, अगदी जबाबदारीने पार पाडतोय. आणि म्हणूनच परत एकदा म्हणावं असं होतं, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद. चला तर मंडळी, हा आपला हा व्हिडिओ, अ, छोटासा व्हिडिओ सर्व ड्रायव्हर भावांना समर्पित आहे. आणि मंडळी, अ, परत भेटूया, अ, छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.